गणपती बाप्पा!
Ajinkya Bharat न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आपण आज भेट देत आहोत सर्व अकोल्यातील गणेश मंडळांना आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहे उमरी वाशीचा राजा या आपण पाहू शकता भव्यदिव्य अशा गणेश मूर्तीच्या मंडळामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहे आणि आपल्यासोबत संपूर्ण गणेश भक्त इथे उपस्थित आहे आणि सोबतच मंडळाचे अध्यक्ष विकी इंगळे सुद्धा उपस्थित आहे आणि बाकी सदस्य सुद्धा इथे उपस्थित आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं या संपूर्ण गणेश मूर्तीचं नियोजन आयोजन कसं आहे. तर नमस्कार सर.
सर्वप्रथम नमस्कार करतो मॅडम. हे आमचं चौवेचाळीसवं वर्ष आहे. आम्ही मूर्ती बऱ्हाणपूरमधून सुप्रसिद्ध मूर्तिकार वैद्य ब्रदर्स यांच्याकडून आपल्या चिंतामणीच्या स्वरूपात मूर्ती आणलेली आहे.
जवळपास आपल्या मंडळांमध्ये किती गणेश भक्त इथे आहेत?
पंचवीस तीस गणेश भक्त आम्ही सर्व मिळून सर्व सहकारी दिवस रात्र मेहनत करून हरवर्षी आम्ही आमच्या मंडळाची परंपरा चालवतो.
नक्कीच. आणि आपल्या अकोलेकरांना आपण काय आवाहन इथे कराल?
सर्वजण आमच्या मंडळाला भेट द्या आणि आमचा असाच आनंद द्विगुणित करत राहा.
नक्कीच
आणि पाच तारखेला आमच्या इथं दोन भव्य महाप्रसाद तसेच दोनशे एकावन्न किलो लाडूचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व अकोलेकरांनी त्याचा आस्वाद घेण्यात महाप्रसाद घेण्यात यावा.
नक्कीच. आपल्यासोबत इथे संपूर्ण गणेश भक्त आणि इथे सोबतच उमरी वाशीचा राजा या गणेश मंडळाचे सर्व भक्त इथे उप- उपस्थित आहे आणि सोबत आपण सर काय इथे आवाहन कराल अकोलेकरांना?
अकोलेकरांना एवढंच आव्हान आहे की सर्वांनी आवर्जून आमचा गणपती बघण्यात यावे. आमचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण दोनशे एक्कावन्न किलो भव्य दिव्य लड्डूचा आम्ही हे केलेला आहे भंडाऱ्याच्या वेळेस. आणि मूर्ती पण आमची चांगली मोठी असते. दरवर्षी आम्ही बऱ्हाणपूर, यावर्षीची आमची मूर्ती एकवीस फूट आहे. महाकाली मातेचा आर्च लावलेला आहे आम्ही मागून आणि ती मिळून आमची एकवीस फुटाची मूर्ती आहे.
Ajinkya Bharat News कॅमेरामॅन मुकेश सोबत आकांक्षा, धन्यवाद.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी Ajinkya Bharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.